नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवाच्या बँक खात्यावर गुरुवारी दुपारी एकूण दहा हजार रुपये सरकारच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे पैसे नक्की कशाबद्दल वितरित केले जाणार आहे? तर राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीन कापूस अनुदानाचे हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केल्या जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची दोन हेक्टर सोयाबीनची ई पीक पाहणी झालेली असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत एकूण दहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावर गुरुवारी येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापसाची ई पीक पाहणी झालेली असेल तर अशा शेतकऱ्यांना एकूण वीस हजार रुपये त्यांना गुरुवारी दुपारी मिळणार आहे. मित्रांनो, हे पैसे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हस्ते डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाठवले जाणार आहे. नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र राज्याचा नियोजित दौरा गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठरलेला आहे आणि याच नियोजित कार्यक्रमामधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे पैसे दिले जाणार आहे. मित्रांनो, याबद्दलची स्पष्ट माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून दिलेली आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. तसेच चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प- पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डीकडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलंय. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील.
सव्वीसला कुठे
त्याबाबत सव्वीसला आत्ता वाशिमला येणार आहेत असं कळतंय, पण कदाचित तारीख आणि ठिकाण बदलही होऊ शकतं, आणखीन एवढं निश्चित नाही, पण जे प्राथमिक निरोप आलेला आहे तो मात्र सव्वीस तारखेचा आलेला आहे.